दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सोलापूर येथील गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असणारे पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांना गोपनीय या बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की मद्रेवाडी परिसरातील शिवगंगानगर येथे मोहम्मद जावेद नसिरुद्दीन लुंजे हे त्यांच्या घरासमोर आयपीएल क्रिकेट मॅचवर पैसे स्वीकारून जुगार लावत असल्याची बातमी मिळाली होती मिळालेल्या बातमीप्रमाणे छाप्याची कारवाई करण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्यावेळी मोहम्मद जावेद नसरुद्दीन लुंजे हे फोनवर बोलून आकडे मोड करून जुगार घेत असल्याचे दिसून आले व पोलिसांना पाहून पडून जाण्याच्या प्रयत्नात असताना गुन्हे शाखेच्या पथकांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मोबाईल फोन व रोख रक्कम रुपये वीस हजार जप्त केले सदरची कारवाई करत असताना जावेद लुंजे यांनी पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्याशी अरेरावी करून त्यांना शिवीगाळ गाळ करून त्यांच्या सोबत असलेल्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सागर किशन गुंड यांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सागर किशन गुंड यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे फिर्यादी होती। सदर फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन सोलापूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बाराशे पंचेचाळीस दोन हजार वीस कलम तीनशे त्रेपन्न व मुंबई जुगार कायदा कलम बारा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदर तपासकामी पोलिसांनी जुगार करणाऱ्या इतर आरोपी नामे आशिष रमेश कटारे राजेश सुभाष हनसाटे अमीर इब्राहिम उस्ताद अकबर मोहम्मद अनिफ मडकी सर्व राहणार सोलापूर अशा चार आरोपींची नावे निष्पन्न करून सर्व पाच आरोपींच्या विरुद्ध सोलापूर येथील न्यायालयामध्ये दोषारोप दाखल केले होते सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली सरकार पक्षातर्फे फिर्यादी सागर किशन गुंड पंच छाप्याच्या वेळी उपस्थित असलेले पथकातील इतर कर्मचारी व तपासणी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे असे एकूण पाच साक्षीदारांची साक्ष नोंदवली होती सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपी तर्फे अॅडव्होकेट रिया शेख यांनी पोलिसांच्या तपासामधील त्रुटी तसेच साक्षीदारांचा जबाब मधील विसंगती तसेच केलेली कारवाई संशयास्पद असल्याचा युक्तिवाद मेहरमान न्यायालयाच्या आणून दिला सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपी नामे जावेद मोहम्मद जावेद नसरुद्दीन लुंजे आशीष रमेश कटारे राजेश सुभाष हंसाटे अमीर इब्राहिम वोस्ताद अकबर मोहम्मद अनिफ मडकी या पाच आरोपींची सबळ पुराव्या अभावी निर्दोष मुक्तता केली आहे सदर खटल्यामध्ये आरोपी आरोपीतर्फे अॅव्केट रियाज शेख यांनी काम पाहिले सरकार पक्षातर्फे दत्तू सिंग पवार यांनी काम पाहिले आयपीएल मॅचचा जुगार खेळत असल्याच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे छाप्यासाठी गेलेल्या पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकावर शिवीगाळ करून त्यांना धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये आरोपी नावे मोहम्मद जावेद नसीरुद्दीन लुंजे आशिष रमेश कटारे सुभाष रमे राजेश सुभाष हांचाटे आमिर इब्राहिम उस्ताद अकबर मोहम्मद हनीप मडके या पाच आरोपींची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणेसाहेब यांनी दिलेले आहेत यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सोलापूर येथील गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असणारे पोलीस उपनिरीक्षक संदीप रंगाराव शिंदे यांना गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली होती की मजरेवाडी परिसरातील शिवगंगानगर या ठिकाणी असलेल्या एका घरामध्ये मोहम्मद जावेद लुंजे हे आय पी एलच्या चालू असलेल्या मॅचवर जुगार खेळत आहेत व पैजेचे पैसे स्वीकारत आहेत अशी बातमी त्यांना मिळाली होती सदर बातमीप्रमाणे छापा मारण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकातील इतर कर्मचारी यांनी मजरेवाडी शिवगंगानगर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी छापा मारला व त्या ठिकाणी जावेद लुंजे यांना त्यांनी पकडले आणि त्यांच्याकडून मोबाईल व अंकाकडे करत असलेले व वीस हजार रुपये रोख रक्कम त्यांच्याकडून जप्त केली व सदर कारवाई चालू असताना यातील आरोपी जावेद लुंजे यांनी पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांना आरेरावी केली तसेच त्यांना शिवीगाळ केली व त्यांच्या पथकामधील असलेले कर्मचारी हे समजावून सांगत असताना त्यांच्यावर धक्काबुक्की करून त्यांना ते काम करत असलेल्या सरकारी कामामध्ये अडथळा केला असल्याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सागर किसन गुंड यांनी एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे दिली होती सदर फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे आरोपी मोहम्मद जावेद विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी व बेकायदेशीर जुगार घेतल्याप्रकरणी मुंबई जुगार कायदा कलम बारा अ या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासकामी मोबाईलवरून ज्या ज्या इस्मानकडून पैसे व जुगार स्वीकारला अशा आरोपींची नावे पोलिसांनी निष्पन्न करून एकूण पाच आरोपी ज्यामध्ये जावेद लुंजे आशिष कटारे राजेश हंसाटे आमिर उस्साद, व अकबर मडके यांच्या विरुद्ध संदीप शिंदे यांनी सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर केले होते सदर खटल्याची संपूर्ण सुनावणी जी आहे सत्र न्यायाधीश योगेश राणेसाहेब यांच्या कोर्टामध्ये झाली या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी सागरगुंड तसेच घटनेच्या वेळेस पंचनामा केलेले पंच साक्षीदार तसेच पथकामधील इतर नेत्र साक्षीदार आणि तपासिक अधिकारी अशा सर्वांची साक्ष या ठिकाणी सरकार पक्षाच्या वतीने नोंदवण्यात आली होती एकंदरीत सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादामध्ये आम्ही पोलिसांना बातमी मिळाल्यापासून ते कारवाई करून येईपर्यंत ज्या काही घडामोडी घातल्या याबद्दलची कुठलीही नोंद टेशन डायरीमध्ये केलेलीच नाही तसेच त्यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे त्या ठिकाणी ज्यावेळेस कारवाईसाठी गेले होते त्या ठिकाणी घराच्या आजूबाजूला असलेले कुठल्याही साक्षीदारांचे जबाब नोंदवले नाहीत आणि कुठलाही नेत्र साक्षीदार त्या ठिकाणी इंडिपेंडेंटली घेण्यात आलेला नाही एकंदरीत आरोपींच्या कब्जामधून ज्या नोटा किंवा जे पैसे जे साहित्य जप्त करण्यात आले त्याची पोच पावतीच त्यांना दिलेली नाही त्यामुळे एकंदरीत पोलिसांनी ज्या तपासामध्ये त्रुटी केल्या तर ह्या त्रुटियामुळे ह्या घडलेल्या घटनेचा संशय निर्माण होतो तसेच त्यावेळी आरोपीच्या पायाला टाके पडलेले होते त्यामुळे तो पळून जाण्याचा प्रश्नच येत नव्हता आणि जेव्हा प्रश्नच येत नाहीये तर हक्काबुक्की करण्याचा आणि शिबिरा करण्याचा देखील तसा घटना घडल्याचा कुठल्याही प्रकारे दिसून येत नाही असं प्रथम दर्शनी दाखवलं तसेच साक्षीदारांच्या जबाबांमधील असलेल्या विसंगती साक्षीदारांनी सांगितलेल्या त्रुटी आणि कबूल केलेले ॲडमिशन ह्या सगळ्या गोष्टीचा ओपो करून आम्ही मेहरबान न्यायालयानं आरोपींना निर्दोष मुक्त करण्याची विनंती केली असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींच्या विरुद्ध कोणताही सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी तसेच आय पी एलच्या मॅचवर सट्टा खेळल्याप्रकरणी सबळ पुरावा दिसून न आल्याने सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणेसाहेब यांनी आरोपी नामे मोहम्मद जावेद नसीरुद्दीन लुंजे आशिष रमेश कटारेस राजेश सुभाष हंसाटे आमिर इब्राहिम उस्ताद मोहम्मद हनीफ मडकी अशा एकूण पाच आरोपींना सबळापुराव्या अभावी मुक्त करण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत